ಅವಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ ದಿಗಂಬರಾಯ ವಿಗ್ಮಹೆ ಅತ್ರಿಪುತ್ರಾಯ ಧೀಮಹಿ ತನ್ಯೋ ದತ್ತ ಪ್ರಚೋದಯ ಆತ ಎಲ್ಲ ದತ್ತಾತ್ರೇಯ ಭಗವಂತನ ಕೃಪಾಶೀರ್ವಾದದಿಂದ ಈ ಹೋಮ ಮತ್ತೆ ಈ ಒಂದು ಪಾರಾಯಣ ಪ್ರಾರಂಭಿಸಿದವಿ ಓಕೆ ಎಲ್ಲರೂ ಈ ಒಂದು ಹೋಮವನ್ನು ನೋಡಿಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಮನೋಕಾಮನೆಗಳೆಲ್ಲವೂ ಈಡೇರಿಸಲಿ ಅಂತ ಬೇಡಿಕೊಂಡು ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀ ಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ಬೀಜ ಬೀಜಮಂತ್ರವನ್ನು ಪ್ರಾರಂಭಿಸಿ ಅವಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ विमर्शी विद्या विमर्शिणी विद्याविधविवदा जगतप्रो सर्व्याधिप्रशुमनी सर्व, सर्व मृत्युनिवाणी अग्रगण्य चिंता रूपा करिकल्मषनाशिनी कायनी कालहंत्री प्रबद्धे स्वाहा ताम्बूलुरीतमुखी दाडमी कुसुमप्रभा मोहिनी मुख्या मृडा मित्ररणीणी शरण प्रबद्धे स्वाहा नित्य नित्यतृप्ता भक्ती निद्रा नियंत्री निखिलेश्वरी मैत्रादिवासन परयसाक्षिणी प्रबद्धे स्वाहा पराशक्ती परा निष्ठा प्रध्यानगरणी मागील पान लासामत्ता मातृकवर्णरिणीमविद्या महाविद्या श्रीविद्या कामसेता श्रीषोडाक्षरी विद्या त्रिकुटा कामकोटिका शरणं परबद् दे स्वाहा कटाक्षी श्री नमः कमला करीबूता सेविता सिरनस्तिता चंद्रनिवा बालस्तेंद्रदनो प्रभा चरणम् परबद् दे स्वाहा कटना श्री नमः रधिहस्ता रधिहस्ता रविप्रक्यादा त्रिगुण अंतदीपिका दक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशनी चरणम् परबद् दे स्वाहा कटना श्री नमः दन दरांदुलित दीर्घाक्षी दरा हसोनमुखी गुरु मूर्तीर गुणनिद्रा गोमा तगो जन्म बो शरणं प्रपद्ये स्वाहा पुण्यासि नमः देवेशी दण्डनितिस्ता दहर आकाररूपिणी प्रतिशंमुखर आकारता इति मंडल पूजता शरणं प्रपद्ये स्वाहा कलात्मिका कलानाथा कांता कलानाथा काल काव्यला अपविनोदिनी सचा मारा रामा वाणी वाणी सव्य दक्षिणा सेविता शरणं प्रपद्ये स्वाहा आदिशक्ति रमी आत्मा पवन परमा कृती अनेक को कोटिब्रह्माड जननी विग्रह शरण प्रबद्धे स्वाहा क्लि क्लिकारी कैवल्यपददायनी त्रिपुरा त्रिजंगद्वंद्व त्रिदेश्वरी शरण प्रबद्धे स्वाहा थ्रयक्षक्री दिव <coughs> उमा शैलेंद्र तनिया गौरी गंधर्व सेविता शरण प्रबद्ध स्वाहा नमशिते करण्यासि नमो महा सर्व वेदांत संवेदा सत्यानंद स्वरूपिणी लोपा मुद्रा चितानिला कप् त ब्रह्मांडा मंडला शरणं प्रपद्ये स्वाहा नमशिते प्रणयासि नमो महा अदृश्य अदृश्य रयिता विद्या त्रिवेदी वर्जता योगिनी योगद आयोग्या योगां योगां योगानंद योगा योगा युगनदारा शरणं प्रबद्धे स्वाहा नमशिते कन्यासि नमो महा अस्कमूर्तेदा जयत्री लोक यात्रा विदायिनी एकाकनी भूमरूपा निर्दय हृदय ददय जवजता शरणं स्वाहा अन्नदा वसुधा वृद्धा स्वरूपिणी बृहती ब्राह्मणी ब्राह्मि ब्रह्मानंद बलिप्रिया शरण प्रबधे स्वाहा भाषारूप बृहस्येन भावा, भावा विरजिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभागती शरण प्रबद्धे स्वाहा राजेश्वरी राजदायिनी राजवल्लभ राजतृप्त राजपीटा निवेशिता निजाश्रिता शब्दे स्वाहा राजे लक्ष्मी कोशनाता चतुरांगा साम्राज्यदायिनी सत्यानंद सागरामी कला शरणम प्रबदे स्वाहा दीक्षिता चक्र निवासी नमः दीक्षता दैत्यशमनी सर्व लोकवशंकरी सर्वदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी शरणम प्रबदे स्वाहा श्री चक्र निवासी नमः देशकला परिचिन सर्व गासरुमोयिनी सरस्वती शास्त्रमी गुया मगुय रूपिणी शरणम प्रबदे स्वाहा ಸರ್ೋಧಿ ವಿರ್ಮುಕ್ತ ಸದಾ ಶಿವಾಪತಿವೃತ್ತ ಸಂಪ್ರದಾಯೇಶ್ವರಿ ಸಾಧ್ವಿ ಗುರುಮಂಡಲಶೋ ಚರಣ ಪ್ರಬೆ ಸ್ವಾಹ ಕೂಲೋ ಮಾಧುಮತಿ ಮಹಿೀಗಾಧ್ಯ ಕೋಮಲಾಂಗಿ ಗುರು ಪ್ರಿಯ ಪ್ರಬೆ ಸ್ವಾಹ ಸ್ವತಂತ್ರ ಸರ್ವತಂತ್ರೀ ಶ್ರೀ ದಕ್ಷಿಣ ರೂಪಿಣಿ ಸನ ಕಾತಿ ಸಾರಾಧ್ಯ ಶಿವ ಜ್ಞಾನ ಪ್ರದಿರಣೆ ಸ್ವಾಹ चितकला आनंद कलिका प्रेम रूपप्रियं करी नाम पारायण प्रीता नंदी विद्यानटेश्वरी शरणं प्रबद्दे स्वाहा <स्थाँगा> मिथ्या जगदीशना मुक्तिदा मुक्तिरूपिणी रूपिणी लास्यप्रियालय करी लज्जा रंभादि वंदिता शरणं प्रबद्दे स्वाहा बबदावा सुधावृष्टी पाप राणेदवानाला दौर्भाग्यत अल तोल वादो वा तोल वा तोला जरा द्वंदरवी प्रभा शरणं प्रबद्दे स्वाहा ಭಾಗ್ಯಾದಿಪ ಚಂದ್ರಿಕಾ ಭಕ್ತ ಚಿತ್ತ ಕೇಕಿ ಗನ ಗಣ ರೋಗ ಪರ್ವತ ದಂಬೋಲಿರ್ತಿ ಮೃತ್ಯು ದಾರ ಕುಟಾರಿಕಾ ಶರಣ ಪ್ರಬದ್ಧ ಸ್ವಾಹ ಮಹೇಶ್ವರಿ ಮಹಾಕಾಲಿ ಮಹಾಗ್ರಸ ಮಹಾಶನ ಅಪರ್ಣ ಚಂಡಿಕಾ ಚಂಡ ಮಂಡೋಸೂರನ್ ಶೋಧಿನಿ ಶರಣ ಪ್ರಬದ್ದೆ ಸ್ವಾಹಾಹ ಎಲ್ಲರೂ ದಿಗಂಬರ ದಿಗಂಬರ ಶ್ರೀ ಪಾದವಲ್ಲಭ ದಿಗಂಬರ ಅಂತ ಒಂದು ಬೀಜ ಮಂತ್ರ ಹೇಳಿಕೊಂಡು ನಿಮ್ಮ ಸಮಸ್ಯೆ ಈ ಹೋಮದ ಮುಂದೆ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ಎಲ್ರಿಗೂ ಒಳ್ಳೆಯದಾಗುತ್ತೆ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನ ಭವಂತು ಅವಧೂತ ಚಿಂತನ ಶ್ರೀ ಗುರುದೇವದತ್ತ